महाराष्ट्रात नुकतीच तलाठी नोकर भरतीची परीक्षा संपन्न झाली. याच परीक्षेचा निकाल लागताच कोणाला पैकी गुणांपेक्षा जास्त गण देण्यात आल्याचे उघडकीस आले. आता याच निकालावर अमरावती युवक काँग्रेसने आक्षेप घेऊन भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या गैरप्रकाराला जबाबदार असलेल्या संबंधित अधिकारी आणि कंपनीवर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले. दोषींवर कारवाई झाली नाही तर राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. अमरावती युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष स्वप्नील साव यांच्या नेतृत्वात निलेश गुहे, वैभव देशमुख, संकेत कुलटसह अनेक पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केलेत.
आज अमरावती शहर जिल्हा युवक काँग्रेस, अमरावती विधानसभा युवक काँग्रेस, बडनेरा विधानसभा युवक काँग्रेस मार्फत आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलो आहे की आताच झालेल्या तलाठी एक्झाममध्ये मार्क्सचा खूप मोठा घोळ झालेला आहे. आताच त्याचा रिझल्ट लागलेला आहे. दोनशे पेपरचा दोनशे मार्काचा पेपर आणि विद्यार्थ्यांना दोनशे नऊ, दोनशे चौदा, दोनशे पंधरा, दोनशे अठरा असे मार्क्स मिळत आहे. म्हणजे हा किती मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे, याच्यात पारदर्शकता काहीच नाही. आज आम्ही युवक काँग्रेसमार्फत ह्या तलाठीचे एक्झाम्स रद्द करण्यात याव्या, डबल एक्झाम्स घेण्यात याव्या आणि जे दोषी आहे हिच्यात त्या दोषींवरती कारवाई होण्यात यावी असे आम्ही आज युवक काँग्रेसतर्फे मागणी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनातर्फे घेणार घेण्यात येणाऱ्या सरळ सेवा परीक्षांमध्ये जो घोळ सुरू आहे, आपण बघितलं की एका विद्यार्थिनीला वनरक्षकच्या परीक्षेमध्ये दोनशेपैकी चौपन्न गुण मिळतात आणि त्याच विद्यार्थ्यांना लगेच पंधरा दिवसात दोनशेपैकी दोनशे चौदा गुण, म्हणजे आपण दोनशेपैकी एकशे नव्याण्णव दोनशे गुण समजू शकतो, मात्र दोनशेपैकी एकशे चौदा दोनशे चौदा गुण जर कोणाला मिळत आहेत तर याचा अर्थ या सरळ सेवा भरतींमध्ये ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिल्या शासनाने यामध्ये मोठा घोळ आहे आणि याच्यामुळे सामान्य विद्यार्थ्यांचा या शासनावरचा भरोसा म्हणजे उडत आहे. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की ज्या कंपन्यांनी ह्या एक्झाम घेतलेली आहे यांची एक सखोल चौकशी एस I डीमार्फत व्हावी आणि यातील दोषींवर गुन्हा दाखल व्हावा आणि ही एक्झाम परत घ्यावी, ज्या ज्या योगे जे सामान्य घरचे विद्यार्थी यांना न्याय मिळेल. ह्या मागणीचे निवेदन घेऊन आज आम्ही युवक काँग्रेसतर्फे इथे आलेलो आहोत आणि आम्ही आमची मागणी शासनाला या निवेदना निवेदनाद्वारे कळवलेली आहे.